नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाचे लाडु दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत, झटपट बनणारे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तर हा वरचा भाग काढून घेऊन त्याच्याशी बारीक कट करून घेतलेले आहे. तर हा सुक्कं खोबऱ्याचा वरचा भाग काढून टाकण्याची एकदम सोपी पद्धत म्हणजे किसणीने असं वरचा भाग काढून टाकायचा. किसणीने सहज असा निघून जातो. इथं मी वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे कच्चे राहू द्यायचे नाही आणि करपू द्यायचे नाही. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून टाकायचा, काढून घेऊ. शेंगदाणे पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि जेवढी निघाल तेवढी वरची साल काढून घ्यायची. आता इथं साखर घेतलेली आहे. सुरुवातीला साखर मिक्सरला बारीक करून घेऊ. ते साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ते शेंगदाणे, ते सुक्कं खोबरं जे वरची साल काढून तुकडे करून घेतलेले हे मिक्सरला बारीक करून घेऊ. ते खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये जे आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले टाकायचे, साखर ते चमच्याने एकत्र करून करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ते कुठपर्यंत मिक्सरला बारीक करत राहायचं. आपण जे खोबरं आणि शेंगदाणे टाकलेलं आहे तर त्याचं तेल सुटेपर्यंत आणि असा गोळा बनतो का ते पाहायचं, तिथपर्यंत मिक्सरला बारीक करत राहायचं. तर हे छान असं बांधता येत आहे. इथपर्यंतच मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याचे ज्या आकाराचे लाडु तुम्हाला वळवायचे आहेत त्या आकाराचे लाडु बांधून घ्यायचे. किती छान असा लाडु बनलेला आहे. तेल किंवा तूप, बटर काही आपण इथं वापरलेलं नाही, दूध, लोणी. छान असा लाडु बांधला गेलेला आहे. तर हे बाकीचे लाडु बनवून घेऊ आपण. ते लाडु तयार झालेले आहेत, एकदम तोंडात विरघळतील असे लाडु तयार झालेले आहेत. एकदम सोपी पद्धत, पण खायला एकदम टेस्टी आणि झटपट बनणारे. तर नक्कीच बनवा या नवरात्रीला आणि भरपूर दिवस टिकणारे असे लाडु. तर नक्की बनवा आणि कसे झाले तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा.